नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
हरिनामाचं अमृत पिले बाई ग, हरिनामाचं अमृत पिले बाई ग, निंदकाचा विचार मी केला नाही ग, निंदकाचा विचार केला नाही ग. हरिनामाचं अमृत पिले बाई ग, हरिनामाचं अमृत पिले बाई ग, निंदकाचा विचार केला नाही ग, निंदकाचा विचार केला नाही ग, निंदकाचा विचार केला नाही ग. अमृत पिले एक घोट, त्याने भरले माझे पोट. अमृत पिले एक घोट, त्याने भरले माझे पोट. हरिनामाचं अमृत पिले बाई ग, हरिनामाचे अमृत पिले बाई ग, निंदकाचा विचार केला नाही ग, निंदकाचा विचार केला नाही ग. अमृत पिले एक वाटी, गुरु बहिणीच्या झाल्या भेटी. अमृत पिले एक वाटी, गुरु बहिणीच्या झाल्या भेटी. हरिनामाचं अमृत पिले बाई ग, हरिनामाचं अमृत पिले बाई ग, निंदकाचा विचार केला नाही ग, निंदकाचा विचार केला नाही ग. अमृत पिले एक प्याला, हरिनाम घेता गुरुने मंत्र दिला. अमृत पिले एक प्याला, हरिनाम घेता गुरुने मंत्र दिला. हरिनामाचं अमृत पिले बाई ग, हरिनामाचं अमृत पिले बाई ग, निंदकाचा विचार केला नाही ग, निंदकाचा विचार केला नाही ग. एका जनार्दनी अमृत पिले, जन्म मरण सोडविले. एका जनार्दनी अमृत पिले, जन्म मरण सोडविले. हरिनामाचं अमृत पिले बाई ग, हरिनामाचं अमृत पिले बाई ग, निंदकाचा विचार केला नाही ग, निंदकाचा विचार केला नाही ग.